या देशातल्या सरन्यायाधीशावर बूट फेकणाऱ्याचे हात छाटले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. हा हल्ला एकट्या भूषण गवईवर नाही तर या देशाच्या न्यायव्यवस्थेवर आहे.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर 2 दिवसापूर्वी एका माथेपुरी वकिलानं बूट फेकला होता. त्यानंतर देशासह विविध राजकीय आणि विविध लोकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे माजी उपाध्यक्ष व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बळवंत जाधव. अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टाच्या जजवर ज्या पद्धतीनं बूट फेकण्यात आला त्यामुळे कोर्टाच्या एकंदरीत कामकाजावर कशा पद्धतीचा परिणाम होते आपण जाणून घेणार. सांगा भाऊ, कशा पद्धतीचा?
या देशामध्ये आज बेबंदशाही आहे की काय अशी अवस्था झाली आहे. या देशामध्ये अराजकता झाली आहे असं वाटतंय की देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशावर बूट फेकण्याची हिंमत मनुवाद्यांना कशी होते याची आम्हा सर्वांना चिंता वाटते. हा देश अराजकतेकडे निघाला आहे का काय अशी शंका मनामध्ये निर्माण होते. हा हल्ला एकट्या भूषण गवईवर नाही तर या देशाच्या न्यायव्यवस्थेवर आहे. हा हल्ला या देशाच्या घटनेवर आहे असं मला वाटतं. देशातल्या न्यायाधीशांनी न्याय देत असताना एखादा चूक झाला तर त्याचा अपील, त्याचा अपील, त्याचा अपील, रिव्ह्यू अपील असे अनेक मार्ग उपलब्ध असताना एखाद्या गोष्टीचं पिटिशन घेऊन यायचं आणि आपल्या मनासारखं नाही झालं तर त्यांच्यावर हल्ला करायचा आणि तो अजूनही तो व्यक्ती मला याचा पस्तावा होत नाही म्हणतो, याबद्दल सरकारनं त्याच्याविरुद्ध गंभीर दखल घेतली पाहिजे. मी केलं ते योग्य आहे, देव माझ्या स्वप्नामध्ये येतो आणि मला सांगतो असं करायला, म्हणजे तो माणूस विकृत आहे, त्या माणसाचं मानसिक संतुलन ढाळलेलं आहे, म्हणून अशा माणसाला समाजामध्ये वावरण्याचा अधिकार नाही आणि त्याला मनोरुग्णाच्या दवाखान्यामध्ये दाखल करून त्याच्यावर उपचार करावेत आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे. शिक्षा यासाठी झाली पाहिजे की भविष्यामध्ये कुणी कशी अशी हिंमत करता कामा नये की काय की मी न्यायालयामध्ये बूट फेकला तर काय होतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये बूट फेकण्याची हिंमत पुन्हा भविष्यामध्ये कुणाची झाली नाही पाहिजे, अशी शिक्षा त्या व्यक्तीला झाली पाहिजे असं माझं मत आहे.
शासन स्तरावर अशा व्यक्तींसाठी काही कठोर शासन झालं पाहिजे का? कारण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना होतात, एक दुर्दैवी आहे.
ही घटना एक्सेप्शनल आहे, अशी घटना पूर्वी कधीच झाली नसती आणि त्यामुळं एक्सेप्शनल केसमध्ये एक्सेप्शनल शिक्षा ही झालीच पाहिजे. बार काउन्सिल ऑफ इंडियाने त्याला निष्कासित केलेलं आहे, वकील म्हणून त्याची डिग्री जप्त झाली आहे, पण ही शिक्षा पुरेशी नाही. या देशातल्या सरन्यायाधीशावर बूट फेकणाऱ्याचे हात छाटले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ही घटना साधी नाही.
ही घटना या देशातल्या न्यायव्यवस्थेत, जी न्यायव्यवस्थेमुळे ही देश गेली 70-75 वर्ष टिकून आहे. या देशाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असेल तर इथली न्यायव्यवस्था निपक्षपणे, जिने या देशातल्या इंदिरा गांधीला तुम्ही चुकताय आणि घरी जा पंतप्रधानाला सांगायची ताकद ठेवली होती. आपल्या महाराष्ट्रात म्हणाल तर निलंगेकर असतील, अंतुले असतील, यांना घरी पटवण्याचं काम म्हणजे शासन घटनेप्रमाणे चाललं पाहिजे. ते चालत नसेल तर त्याच्यावर असूड ओढला पाहिजे आणि ते शासन घटनेप्रमाणे चालण्यासाठी ज्या लोकांनी प्रयत्न जे करतात त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका ही न्यायसंस्थेची आहे. त्यामुळं या देशातली न्यायसंस्था ज्या दिवशी कमकुवत होईल त्या दिवशी ही राष्ट्र रसातळाला गेलेलं असेल. त्यामुळं न्यायव्यवस्था जर मजबूत ठेवायची असेल तर या व्यक्तीला दिलेली शिक्षा ही एक्सेप्शनल असली पाहिजे, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी असं माझं स्पष्ट मत आहे.
काही वर्षापूर्वी 4-5 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही सुरक्षित नव्हतो. तर एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर देश कुठल्या दिशेने चालले, काय तुझी मानसिकता असेल, काय सांगाल?
आत्ता माझी 42 वर्ष वकिलीमध्ये झाली. मी गेल्या 3-4 वर्षामध्ये ज्युडिशरीचं अधपतन पाहतोय, खाली पाहतोय. ज्या मानेने आम्ही ताट मानेने सांगत होतो की आमची न्यायव्यवस्था निपक्ष आहे, आम्ही ताट मानेने सांगत होतो की आमची न्यायव्यवस्था निपक्ष आहे, परंतु त्या न्यायसंस्थेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन डिले जस्टिस होऊ लागला आहे. आत्ताच एकाने सांगितलं की कुत्र्याचे पिटिशन कुत्र्याला सांभाळावं का काय ते एका दिवसात ठरतात, पण 20-20 25-25 वर्ष काही पिटिशन पेंडिंग आहेत. सलमान खानचा निकाल 2 वाजता शिक्षा होते, 2:30 वाजता बेल होते. अशा काही घटनेमुळं न्यायसंस्थेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा दूषित होत चाललेला आहे. आणि त्यावेळेस तुम्ही जी घटना सांगती त्यावेळेचे सर्वोच्च न्यायाधीश हे सर्व जजेसना विश्वासात घेत नव्हते आणि त्यांचे निकाल दुसऱ्या सगळ्या जजेसवर प्रेशर करून करत होते. म्हणून सर्वांनी ते पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की या ठिकाणी न्यायव्यवस्थेमध्ये काम करणं आम्हाला अवघड चाललं आहे, की आमचा बॉस आम्हाला प्रेशर करतो आहे आणि त्यामुळे ते खरं होतं. त्यानंतर कारवाई व्हायची ती झाली. मी न्यायव्यवस्थेलाही विनंती करेन की ह्या देशामध्ये न्यायव्यवस्थेकडे पाहण्यात आलं. विक्रमादित्यपासून पेशवाईतील न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांनी स्वतःचा राजा, ज्यांना राघोबा दादा यांनी आपल्या पुतण्याची हत्या, नारायणची हत्या केल्यानंतर त्या खटल्यामध्ये जेव्हा सिद्ध झालं की या खटल्या नारायणच्या हत्येमध्ये, नारायण पेशव्याच्या हत्येमध्ये राघोबादादाचा हात आहे, तर त्यावेळेस त्यांनी शिक्षा देताना स्पष्ट सांगितलं, तू राजा जरी असलास मी न्यायाधीश आहे आणि तू केलेली शिक्षा हे मृत्यूदंड यासाठी पात्र आहे आणि त्यामुळं तू मृत्यूदंडच घेतला पाहिजे, अशी शिक्षा देणारा रामशास्त्री प्रभुणे हा आमच्या न्यायसंस्थेचा आदर्श आहे. ज्या दिवशी न्यायसंस्था सत्ताधाऱ्याच्या हाताचं खुळखुळं बनेल त्या दिवशी हा देश अधोगतीकडे चालला आहे असं समजावं लागेल आणि ते त्याचं लक्षण राहील.
तर हे होते ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी सांगितलेलं आहे की तो जो मातेपुरी वकील आहे त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे आणि न्यायव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शासनाने कठोर पावलं काही उचलण्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीचा निर्वाळा या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.